Rahul Gandhi यांनी इलेक्शन कमिशन विरोधात जी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती चांगलीच गाजली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी फेक वोटर्स कसे इंट्रोड्यूस झालेले आहेत आपल्या सिस्टीममध्ये हे दाखवलं आणि फक्त आरोप न लावता त्यांनी त्याचे पुरावे देखील दिले. ही प्रेस कॉन्फरन्स अख्ख्या भारताने बघितली. त्यानंतर भरपूर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि इलेक्शन कमिशनचा मात्र त्याच्यावर जसा रिस्पॉन्स पाहिजे तसा आला नाही. याच्या उलट भाजपचेच लोक वरचढ होऊन राहुल गांधींना प्रश्न विचारतायत, त्यांना याच्याबद्दल त्यांच्यावर टीका करतायत. पण या सगळ्यातून नेमकं काय साध्य होणार आहे आणि भारताचं लोकतंत्र नेमकं कुठं चालतंय याच्याबद्दल आज थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की भारत हा एक लोकतांत्रिक देश आहे, म्हणजेच आपल्या इथे डेमोक्रेसी असते, आपल्या इथे इलेक्शन्स होतात, आपण मत देतो, प्रत्येक माणसाला एक मत देण्याचा हक्क असतो एका इलेक्शनमध्ये आणि आपल्या मतांच्या जोरावर आपला लोकप्रतिनिधी निवडून येतो. आता हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे आता जे एक्सपोजे राहुल गांधींनी केलेला आहे किंवा ज्याला ते म्हणतात की जो घोटाळा वोटर लिस्टमध्ये झालेला आहे त्याच्याप्रमाणे जर आपण बघितलं आणि हे जर खरोखर झालं असेल तर मात्र आपली डेमोक्रेसी खरोखर खतऱ्यात आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण आपण ज्याला मत दिलंय तोच निवडून आलाय का, किंवा ज्यांनी मतं दिलेत ती खरोखर मतं देण्यासाठी पात्र आहेत का, की ती फेक वोटर्स आहेत, हा पूर्ण मोठा प्रश्न एक निर्माण झालेला आहे. याच्यावर मला असं वाटलेलं पर्सनली की इलेक्शन कमिशन स्वतः पुढे येऊन याचं उत्तर देईल. एकतर ते म्हणाल की राहुल गांधी जे म्हणतात ते खोटं आहे किंवा राहुल गांधींना एक्सपोज करण्यासाठी ते त्यांचे पुरावे देतील, पण नेमकं असं काहीच घडलेलं नाही. या उलट ते राहुल गांधींनाच म्हणतात की तुम्ही प्रतिज्ञापत्रावर सगळे पुरावे द्या, प्रतिज्ञापत्रावर लिहून द्या म्हणून. आता यात दोन मतप्रवाह होतात. एक मतप्रवाह असा आहे की राहुल गांधींनी द्यायला पाहिजे प्रतिज्ञापत्रावर, यात काय चुकीचं आहे, आणि दुसरा मतप्रवाह असा आहे की इलेक्शन कमिशनला प्रतिज्ञापत्र का पाहिजे, त्यांनी स्वतः त्याची चौकशी केली पाहिजे. यात मी माझं मत तुम्हाला काय आहे ते सांगतो. राहुल गांधी असू देत, कुणी असू दे, देशातला एकदम साधा व्यक्ती असू दे, मिडल क्लास माणूस असू दे, कुणीही जर इलेक्शन कमिशनवर प्रश्न उचलला तर मला असं वाटतं की इलेक्शन कमिशननं त्याचं क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे, कारण ती एक स्वायत्त संस्था आहे, ऑटोनॉमस बॉडी आहे आणि लोकांच्या विश्वासावर, लोकांच्या ट्रस्टवरच चालणारी संस्था आहे. आपलं इलेक्शनमध्ये विश्वास आहे, आपला इलेक्शन कमिशनवर विश्वास आहे, म्हणून आपली डेमोक्रेसी जिवंत आहे. उद्या जर आपलाच इलेक्शन कमिशनवर विश्वास राहिला नाही, आपण जे मत देऊन आलोय ते खऱ्या व्यक्तीला गेले की नाही हे आपल्याला माहीत नसेल, किंवा किती फेक वोटर्सनी जर मतदान त्यात केलं असेल तर पूर्ण या प्रोसेसला काही अर्थच उरत नाही. जरी ते फ्री अँड फेअर इलेक्शन करत असतील तरी जर लोकांच्या मनात शंका राहिली तर या प्रोसेसला काही अर्थ राहत नाही आणि याच्यामुळेच आपलं जे लोकतंत्र आहे त्याला मात्र ह्याचा धोका आहे हे मला नक्की वाटतं. त्यामुळे या करंट परिस्थितीत इलेक्शन कमिशननं पुढे येऊन जर हे पुरावे दिले की राहुल गांधी कसे चुकीचे आहेत किंवा असं कुठलाही घोटाळा झालेला नाही, तर मला वाटतं की ते आपल्या डेमोक्रेसीसाठी जास्त महत्वाचं आहे. आणि तसं केलं तर आपल्या देशात हे जे प्रश्न आहेत ते परत उचलणार नाही कोण, किंवा त्या प्रश्नांबद्दल डिस्कशन होणार नाही जर इलेक्शन कमिशननं आपला इनोसन्स प्रूव्ह केला तर.
तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.